जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मातीत अनेक शूरवीरांनी जन्म घेतला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा नरसिंह छत्रपती शिवरायांच्या तेजोमय इतिहासातील अनेक शूरवीरांचा पराक्रम आजही आमच्या अंगावर शहारे आणल्याशिवाय राहत नाही. त्यातीलच एका हत्तीसारख्या अफाट ताकदीच्या प्राण्याला पराभूत करून कुतुबशाहीच्या भूमीत स्वराज्याचा भगवा अभिमानानं फडकावणाऱ्या एका भीम पराक्रमी योद्ध्याचा पराक्रम आज आपण पाहणार आहोत, ज्यांचं नाव आहे शूर शिलेदार सरनौबत येसाजी कंक. राजगडाच्या पायथ्याशी असलेल्या भूतोंडे या छोट्याशा गावी सन सोळाशे सव्वीस साली येसाजींचा जन्म झाला. त्या गावात येसाजींचा वाडा आजही मोठ्या अभिमानानं उभा आहे. येसाजींचे चौदावे वारस आजही त्या ठिकाणी राहतात. येसाजींचे वडील दादोजी कंक शहाजीराजांच्या सैन्यात सरदार होते. येसाजी महाराजांचे बालसवंगडी ते महाराजांच्या मृत्यूपर्यंत महाराजांचे विश्वासू सहकारी सल्लागार होते. अनेक लढायांमध्ये पराक्रम गाजवून येसाजींनी आपली योग्यता सिद्ध केली होती. अरे, स्वराज्याची प्रत्येक लढाई ही विपरीत परिस्थितीत लढली गेली. शत्रू सैन्याच्या तुलनेत संख्येनं स्वराज्याचं सैन्य अगदी नगण्य असायचं, पण त्याही परिस्थितीत येसाजींनी सदैव नेत्रदीपक यश संपादन केलं. गनिमी कावा या युद्धतंत्रातील तज्ज्ञ म्हणून येसाजींची मोठी ख्याती होती. अफजल खान वधाच्या वेळी प्रतापगडाच्या लढाईत येसाजींची प्रमुख भूमिका होती. शिलेदार अशी येसाजींना मानाची पदवी होती. येसाजींनी अवघं आयुष्य स्वराज्यासाठी अर्पण केलं. स्वराज्याच्या चारही छत्रपतींना शेवटच्या श्वासापर्यंत निष्ठेनं साथ देणारे एकमेव सरनौबत म्हणजे येसाजी कंक. सन सोळाशे शहात्तर मधला प्रसंग आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. शिवराय छत्रपती झाले. मराठ्यांचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण झालं. रायगडावर भगवा मोठ्या अभिमानानं फडकू लागला. अरे, मोगलशाही आदिलशाहीच्या तर पायाखालची जमीनच सरकली. पण हे स्वराज्याचं वादळ थांबवणं आता कुणालाही शक्य नव्हतं. आता शिवरायांनी दक्षिणेची मोहीम हाती घेण्याचं ठरवलं आणि शिवराय दक्षिण दिग्विजयाला निघाले. दक्षिण दिग्विजयाला जात असताना शिवराय गोवळकोंड्याला आले. गोवळकोंडा म्हणजेच आताचं हैदराबाद. गोवळकोंड्याचा बादशहा कुतुबशहा अबुल हसन तानाशहा. कुतुबशहाने शिवरायांशी हातमिळवणी केली. कुतुबशहा स्वतः भागानगरच्या वेशी बाहेर मोठ्या लवाजम्यानिशी येऊन महाराजांच्या स्वागतासाठी सज्ज झाला, हजर झाला. बादशहानं महाराजांची पालखी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि पालखी खांद्यावर घेऊन वाजत गाजत मोठ्या थाटामाटात महाराजांना आपल्या महालापर्यंत घेऊन आला. आगत स्वागत सत्कार समारंभ, सरबत पाणी सारं सारं काही मोठ्या थाटामाटात पार पडलं. आणि एक दिवस हा कुतुबशहा महाराजांना आपला वैभव दाखवत निघाला. महाराज, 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 हा बघा आमचा शाही खजिना. अरे, हिरे माणिक मोती सोनं नाणं सारं सारं काही. अरे, राशीच्या राशी नुसत्या.
महाराज बघत होते. महाराज महाराज महाराज, ही बघा आमची शस्त्रशाळा. इथं लढाईसाठी आधुनिक शस्त्र तयार केली जातात. महाराज बघत होते. महाराज महाराज महाराज, ही बघा आमची अश्वशाळा. इथं जातीवंत घोड्यांची उत्पत्ती केली जाते. महाराज बघत होते. महाराज महाराज महाराज, ही बघा आमची हत्तीशाळा. अरे कर्नाटकी बुलंद आणि बलाढ्य हत्ती नजरेत समावत नव्हते. शिवराय भारावले, बघतच राहिले. बादशाहनं महाराजांची ती भारावलेली नजर बघितली आणि आपलं सगळं वैभव दाखवून झाल्यावर हा कुतुबशहा महाराजांना घेऊन दादमहालात आला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, चर्चा झाल्या आणि बादशहा शिवरायांना म्हणाला, एक बात पूछू राजाजी? महाराजांनी होकार देताच बादशाह म्हणाला, राजाजी आपकी शाही फौज देखकर हमें बड़ी खुशी हुई. राजाजी आपकी शाही फौज देखकर हमें बड़ी खुशी हुई, लेकिन ताज्जुब की बात है कि आपकी फौज में एक भी हाथी नहीं है. अरे हाथी ही तो फौज की असली ताकद होती है. आता काय सांगावं, महाराजांना काही कळत नव्हतं. अरे आमच्याकडील सह्याद्रीच्या निबिड दऱ्याखोऱ्यात असा हत्तीसारखा अवजड प्राणी चालत नाही, म्हणून आमच्याकडे हत्ती नाही. पण सांगावं कसं? महाराजांनी बादशाचा तो खोचक प्रश्न ओळखला होता आणि महाराजांनी सुद्धा जशास तसं उत्तर दिलं. बादशाजी कोण म्हणता आमच्याकडे हत्ती नाहीत? बादशाजी कोण म्हणता आमच्याकडे हत्ती नाहीत? बादशाजी आमचा एक एक मावळा हत्तीच्या बळाचा आहे. क्या बात करते हो राजाजी, एक हाथी और इंसान की भला क्या बराबरी? एक हाथी के सामने भला इंसान की क्या शामत? क्या एक इंसान कभी हाथी से लड़ सकता है? आणि शिवराय सुद्धा तितक्याच आत्मविश्वासानं म्हणाले, लड़ सकता है और जरूर लड़ सकता है, चाहे तो आप आजमा कर देख सकते हैं. शिवरायांना आपल्या मावळ्यांवर पूर्ण विश्वास होता. अरे चितेच्या चपळाईची आणि वाघाच्या ताकदीची माझी माणसं प्रत्यक्ष काळाला माघारी फिरवणारी आहेत, तुझा तर हत्ती आहे. हा बादशाह पुन्हा म्हणाला, लड़ सकता है? कौन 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 लड़ सकता है? बादशाहजी तुम्ही निवडाल तो. महाराजांच्या बाजूलाच सात आठ सरदार शिलेदार उभे होते, ज्यात येसाजी सुद्धा उभे होते. बादशाहनं सगळ्या सरदारांवर शिलेदारांवर एक नजर फिरवली आणि बादशाहची नजर रांगड्या शरीरयष्टीच्या येसाजींवर येऊन थांबली. क्या आपका ये सिपाही, क्या आपका ये सिपाही हमारे किसी हाथी से टकराएगा? तसे सरदिशी येसाजी पुढे झाले, मुजरा करते झाले, आज्ञा द्यावी महाराज. बादशाह सुद्धा पुरता जिद्दीला पेटला होता. या बादशाहनं खरंच परीक्षा घेण्याचं ठरवलं. झुंजीचा दिवस ठरला, ठिकाण ठरलं. अरे एका हत्तीबरोबर माणूस झुंजणार ही गोष्ट काही साधी नव्हती. जगाच्या इतिहासात असं धाडस आजवर कोणी केलं नव्हतं. सगळीकडे चर्चेला उधाण आलं. अरे काय होणार, काय होणार, काय होणार? अरे काय होणार, निश्चितच येसाजी मारला जाणार.
अरे प्रतियोगितेचा निकाल जणू सर्वांनाच माहीत होता. येसाजीच हरणार, येसाजीच मारले जाणार ही जणू सर्वांनाच खात्री होती. पण खेळ कसा रंगणार ही उत्सुकता मात्र कायम होती. अखेर झुंजीचा दिवस उजाडला. महालाच्या मागील प्रांगणात झुंजीचं ठिकाण ठरलं. प्रेक्षकांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात आली. बादशहासाठी आणि महाराजांसाठी एका खास शामियान्याची व्यवस्था करण्यात आली. त्या अफाट ताकदीच्या हत्तीला आधी तीन पिंप मद्य पाजलं गेलं. मद्याच्या नशेत हत्ती पुरता उन्मत्त झाला होता, बिथरला होता. महाराजांना मुजरा करून महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या तळपत्या समशेरीनिशी येसाजी रणमैदानात उतरले. आता वाट होती ती प्रतिस्पर्धकाची. आणि तेवढ्यात कानठड्या बसवणारा एक कर्णकर्कश चित्कार घुमला. महालाच्या मागील द्वारातून एक पंचवीस तीस हशमांची तुकडी साखरदंडांनी जकडून एका वेडसर मद्यधुंद मदांध बुलंद आणि बलाढ्या फाट ताकदीच्या हत्तीला आत घेऊन येत होते. अरे प्रेक्षकांच्या तर काळजाचा थरकाप उडाला. अरे नको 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 येसाजी, नको करूच धाडस. पण येसाजींच्या चेहऱ्यावर मात्र भीतीचा लवलेशही नव्हता. येसाजी उभे ठाकले होते. आपला पराक्रम सिद्ध करायला सज्ज झाले होते. बादशाचा आदेश मिळताच हत्ती मैदानात आणून साखरदंडातून मुक्त केला गेला. हशमांनी लगेच सुरक्षित ठिकाण गाठलं. आता रणमैदानात उभे होते येसाजी आणि तो अफाट ताकदीचा मदांध बुलंद आणि बलाढ्य हत्ती. हत्तीची नजर येसाजींवर पडली. नजर विखारी नेत्र झाली. एक कर्णकर्कश चित्कार घुमला आणि हत्ती येसाजींच्या अंगावरच चवताळून आला. तशी येसाजींनी डाव्या अंगाला उडी घेऊन हत्तीला हुलकावणी दिली. हत्ती तसाच पुढे निघून गेला. आता हत्ती अधिकच चवताळला. पुन्हा चाल करून आला. येसाजी कधी डाव्या तर कधी उजव्या अंगाला उडी घेऊन तर कधी हत्तीच्या अंगाखालून निघून आपल्या चपळाईनं खेळ अधिकच रंगवत होते. प्रेक्षक अधूनमधून टाळ्यांचा कडकडाट करत होते. हत्ती येसाजींना पायाखाली चिरडू पाहत होता. येसाजी हुलकावणी देत होते. हत्ती अधिकाधिक चवताळून येत होता. पुन्हा हुलकावणी, पुन्हा चाल, पुन्हा हुलकावणी, पुन्हा चाल. अरे येसाजी जणू हत्तीला खेळवत होते. प्रेक्षक श्वास रोखून झुंज बघत होते. अरे तो कुतुबशाहीचा स्वाभिमान असलेला प्रशिक्षित हत्ती होता. माणसांना आपल्या पायाखाली घेऊन चिरडून ठार करण्याचं कसब त्याला चांगलंच अवगत होतं. पण येसाजींच्या चित्यासारख्या चपळाईपुढे हत्तीचं मात्र काहीच चालत नव्हतं. अरे एक वेळ तर बादशाच्या तोंडून सुद्धा शब्द बाहेर पडले, सुभान अल्लाह, ये मैं क्या देख रहा हूं. दीड दोन तासांपासून अशीच झुंज चालू होती. अखेर येसाजींनी हत्तीला जोरदार धडक दिली. हत्तीच्या अंगावर वाघासारखी झडप घेतली. आपल्या दोन्ही हातांनी हत्तीच्या कुंभस्थलावर जोरदार प्रहार केला. तसा हत्ती सुद्धा हादरला. आता मात्र हत्ती अधिकच चवताळला होता. एका क्षणी संधी साधून हत्तीनं येसाजींना सोंडेत पकडलं. प्रेक्षकांच्या काळजाचा ठोका चुकला. प्रेक्षकांचे श्वास रोखले गेले. प्रेक्षकांनी डोळे मिटले. बस, संपला, संपला, संपला येसाजी. पण विद्युल्लता चमकावी तसे येसाजी चमकले होते. आपली ताकद एकवटून सोंडेतून सुटले होते. समशेर चालली होती, तळपली होती. सप एक वार झाला होता. हत्तीची सोंड छाटली होती. हत्ती रक्ताळला होता.
सैरावैरा पडत होता, हत्ती कोसळला होता. येसाजींच्या समशिरीतून फक्त रक्त रक्त निथळत होतं. महाराजांच्या या हत्तीनं कर्नाटकी हत्तीचा पराभव केला होता. प्रेक्षकांनी टाळ्या शिट्ट्यांचा प्रचंड कडकडाट केला. अरे बादशाह तर पुरता हादरून गेला, भारावून गेला, आश्चर्यचकित झाला. अरे क्या हिम्मत, क्या जिगर, क्या ताकद, कमाल कर दिया येसाजी, कमाल कर दिया. आओ येसाजी आओ. बादशाहनं स्वतःच्या गळ्यातला मोत्याचा कंठा काढला, येसाजींच्या समोर धरला. घ्या घ्या घ्या, हे घ्या तुमच्या बहादुरीचं बक्षीस. तसा येसाजींनी नम्रपणे नकार दिला. बादशाहजी, आम्ही इनामासाठी, वतनासाठी, बक्षिसासाठी नाही, तर स्वराज्यासाठी, आमच्या महाराजांसाठी लढणारी माणसं आहोत. आमच्या महाराजांच्या कौतुकापेक्षा कोणतंही बक्षीस आमच्यासाठी मोठं नाही. कुतुबशहा पुरता खजील झाला. महाराजांशी हातमिळवणी करून योग्य निर्णय घेतला, नाहीतर आपली वाट लावायला ह्यांना फारसा वेळ लागला नसता हे बादशाच्या लक्षात आलं. अशा निष्ठावान मावळ्यांच्या बळावर स्वराज्य निर्धास्तपणे उभं होतं. निष्ठा असावी ना तर ती अशी. मित्रांनो, शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी, रयतेच्या राज्यासाठी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता लढणाऱ्या, पराक्रम गाजवणाऱ्या स्वराज्याच्या निष्ठावान मावळ्यांच्या पराक्रमी इतिहासाचा प्रसार प्रचार करणं हा आमचा प्रामाणिक उद्देश आहे. येत्या काळात भारतमातेच्या अनेक शूरवीर, पराक्रमी, सामर्थ्यशाली सुपुत्रांच्या जीवनचरित्राचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे आणि आपल्या सहकार्याशिवाय ते अशक्य आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला नसेल तरी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमच्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत राहील. आपले सहकार्य निश्चितच आमच्यासाठी प्रेरणादायी ठरेल आणि येत्या काळात ह्या क्षेत्रात अधिकाधिक चांगलं कार्य करण्यासाठी आम्हाला सदैव प्रेरित करत राहील. आपल्या आवडीनुसार काही बदल करायचे असल्यास कमेंटच्या माध्यमातून नक्की सूचित करा. चला तर भेटूया आपल्या पुढील व्हिडिओत. जय शिवराय.